अच्छा, हे खास खास दाखव त्याची.
खास दाखवलंय बस, खास ठेवलंय दोन्ही बाजू. या साईडने फिक्स ठेवलाय.
अच्छा,
दोन तीन चार,
हैला
खतरनाक
बरं, तू बरोबर जागा शोधतो रे.
एवढीच पडणार. तुम्ही Kurli मस्त.
कसं आहे मित्रांनो, मजेत ना असेल मित्र, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani life या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, पाऊस एवढा बेफाम पडतो ना, कंटिन्यूस दोन तीन दिवस पाऊस पडतोय आणि या पावसातच आज आपण खेकडे पकडायला चाललेलो आहोत. आजचा व्हिडिओ बनवण्याचं स्पेशल कारण एवढंच आहे की नवीन खेकडे पकडण्याचे Trap आलेले आहेत आणि त्या ट्रॅपमध्ये कसे खेकडे मिळतात किंवा किती मिळतात हे दाखवण्यासाठी आजचा आपण हा व्हिडिओ बनवणार आहोत.
दादू मला पण, दादू मी पण मी पण.
हां, तू पण येणार आहेस अधिराज आहे. तर आजचा व्हिडिओ नक्की बघा, हा व्हिडिओ नक्की तुम्हाला आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर पाऊस मजबूत आहे, पाऊस कंटिन्यू चालू आहे. पावसाळा असल्यामुळे फिशिंगच्या Boat फिशिंगला जात नाहीत, त्याच्यामुळे आपल्याला मोरीची चामडी नाही मिळणार आहे. तर मोरीच्या चामडीच्या ऐवजी आपण आता बाजारात जाऊन कोंबडीच्या आतडी किंवा कोंबड्याचे जे भाते असतात, कोंबडी कापल्यानंतर जी जी चामडी असते ती घ्यायला जाणार आहोत. त्याने देखील आपल्याला खेकडे पकडता येतात. पण प्रॉब्लेम असा आहे की आज गुरुवार आहे, तर आज ते मिळतील का हे पण नक्की नाही आहे. तर पहिला आपण मार्केटला जाऊया आणि बघूया. सचिन साळकरला पहिलं पिक करूया आणि आम्हा आम्ही दोघे जण मार्केटला जाणार आहोत. पिशव्या विषय घेतले, रेनकोट.
लावूया.
तर आता आपण आलो ते Malvan फिश मार्केटच्या बाजूला हे कॉम्प्लेक्स आहे आणि तिथे चिकनचे शॉप्स आहेत आणि इथूनच आता आपण ते जे वेस्टेज मटेरियल आहे ते घेणार आहोत. सचिन गेला आहे तिथे मटेरियल आणायला. आपल्या एक मित्राकडनं थोडंसं घेतलं आहे, पण थोडं इथून पण आपण घेणार आहोत. चला, तर अगदी या पिशव्या भरून आणलेलं आहे.
फुल भरले पिशवी.
त्याचे पैसे द्यावे लागतात का रे?
नाही नाही, असेच देतात.
फ्री? ते कचऱ्यातच टाकणार होते, ते आपण न्यायचं.
हां, ते आपण नाही ते जाऊया ना.
हो हो, चला आता पहिला आदिराजला घेऊया, मग घरी जाऊया.
चल आणि डायरेक्ट जाऊया.
मी थोडंसं जेवतो आणि मग पुढे जाऊया.
अजून जेवायचं आहे, चल जाऊया.
मग
पण तो मांजर बाहेर टाकला.
अरे आजचं दृश्य तर आणि वेगळंच आहे, सगळंच पाण्याखाली गेलंय.
हा पाणी होडी आपली गेली आहे तिकडे, आड पडली
तिथपर्यंत जाईपर्यंत किती पाणी असेल होडीकडे?
कुठे तर ते कमारभराच्या वरती होणार.
काय बोलतो,
हा आपल्याला भिजायचं नाही आहे आता,
बापरे, मग तू जाणार कसा?
बघूया.
तर मित्रांनो बघताय की पूर आलेला आहे आणि पुराचं संपूर्ण पाणी, जी जमीन एरवी व्हिडिओमध्ये दिसायची ती आता काहीच दिसत नाही, सगळीकडे पाणीच पाणी. तर हे जे पिंजरे आहेत ते आधी आपण बघून घेऊया. तर छत्री घेतो एक मिनिट. येस, तर अशा प्रकारचे हे पिंजरे आहेत, दाखवतो मी तुम्हाला.
एक मिनिट.
एकदम जबरदस्त बनवले. कोणी बनवले ते?
माझा एक मित्र आहे देवगडवाला, त्याने बनवलं.
अच्छा, आणि तो हे पिंजरे विकत नाही?
नाही, आणि मी त्याला सांगत होतो की विकत दे किंवा आपण तुला हे देऊया, तर तो बोलतो नाही मला विकत नाही, मला तेवढा वेळ नाही बोलतो.
ओके, अच्छा, हा कसे बनवले ते?
तर
फोल्डेबल आहे ना तो?
फोडले बरोबर
ओके, असा हा पूर्ण फोल्ड होतो.
पूर्ण बारीक होतो असं. तर त्याला आहे ना हे पाईप आहेत ना, हे लावायचे असे, त्याने असं केलंय,
आणि जोड जोडायचा कसा? हे पाईप लावले. अच्छा, ओके. अच्छा, हे खाच खाच दाखव त्याची.
खास दाखवलंय बस, खास ठेवलंय दोन्ही बाजू. या साईडने फिक्स ठेवलंय आणि हे खोलायचं ठेवलंय.
अच्छा, ही फिक्स आहे. ओके, ती वरच्या ह्याच्यात घुसवायची इकडे.
हा घुसवायची, ते कुठे पण लावली ना तरी चालते.
अच्छा,
हे असं कुठेच भेटणार नाही, मार्केटला पण नाही भेटणार.
हां. आणि ही एवढी जाड जाळी कुठेच नाही मिळणार.
नाही, त्याने ते स्वतः विणली आहे जाळी काय.
अच्छा, हा एकदम जाड आहे रे, जबरदस्त.
हा एकदम जाड आहे, ठीक आहे, त्याने स्वतः विणली. आता हे आहे ना,
अच्छा, आणि त्याने Kurla जायला पॉकेट्स कुठून ठेवले?
एक मिनिट, ही जाळी बनवली आहे ना, त्याच्यात आपण ते चारा लावायचा, त्याच्यात
ओके, म्हणजे आता आपण जे कोंबड्याचा मांस आणलंय ते ते ओके.
हा मांस लावणार, हा त्याच्यात टाकायचं, ह्याच्यात टाकायचं आणि इथून हात घालायचा असा, हे खेकडे जाण्यासाठी
अच्छा अच्छा, दाखव कुठून केलं. हां, ओके.
इथून जाणार आतमध्ये, त्याच्यातूनच आपण हात घालून हे इथे असं बांधायचं,
अच्छा, वर बांधायचं पुन्हा, आतून आतल्या बाजूने बांधायचं.
आतल्या बाजूने असं बांधायचं. असं आपण बांधल्यावर दाखवूया एकदा, पूर्ण बांधून झालं ना की दाखवूया.
ओके. अच्छा, हां,
आणि जे खेकडे असतील आतमध्ये ते इथून काढायचे, हे सोडायचं, इथून ते ओतून घ्यायचे असं.
इथून खालच्या बाजूने काढायचे काढायचे. ओके, आणि वरनं का दाखव ते कशी बांधली आहे हे रस्सी दाखव. हां,
आणि ही मी अशी रशी, ही मी बांधली आहे रशी, हा ही अशी अशी म्हणजे हा उचलायला बरा पडतो म्हणून मी ती अशी बांधली, नाहीतर ते लोक असे इथे बांधतात.
ओके, ही खाली सोडायची. ओके ओके. अच्छा,
मी असं केलंय बोलू उचलायला आणि ते तुटणार नाही लवकर,
पण एकदा आतमध्ये गेलेला Khekda पुन्हा बाहेर येत नाही.
येत नाही. नाही नाही नाही, कारण मस्त फिक आणि जाळी वगैरे त्यांनी ना मस्त वापरलेली.
ओके, हो, सगळ्या बाजूनी चांगली आहे.
हा एकदम, हे तर मस्तच आहे, प्रश्नच नाही.
वरनं तर जाडच आहे, का बाजूनी पण चांगली लावली आहे.
आणि हे कसं ह्याच्यामुळे त्याला ती छोटी वापरावी लागली.
हा अच्छा, फोल्ड व्हायला पाहिजे.
हा पण मस्त आहेत पिंजरे.
ओके.
त्याने मला वाटतं विकलं असतं तर बरा बरा सेल झाला असता.
हो, आता व्हिडिओ बघितल्यावर बरेच लोक विचारणार.
मस्त एकदम. <laughs> मला मी पण व्हिडिओ टाकला त्याच्यात बरेच जण विचारतायत की कुठे भेटतील कुठे भेटतील.
<laughs> येस, सृष्टीस ब्लॉग चॅनलवर पण, सचिनच्या चॅनलवर पण तुम्हाला बघायला मिळतील.
पहिलाच बनवलाय आणि चांगले भेटले मला जवळजवळ ना सत्तावीस अठ्ठावीस खेकडे भेटले चार पिंजरे.
हो, चार पिंजरे आहेत, जबरदस्त.
हा
आज बघूया आपलं काय लक आहे.
हा आणि मोठे आता आपलं बघूया, पाणी भरपूर आहे त्यामुळे हे मोठं लक आजमावायचं आपल्याला.
ओके ओके, चला.
ओके, आधी मी बांधून घेतो. हा वारा आहे याला, आपल्याला इथे जायचंय, या साईडला जाऊया.
हां चला, कुठे? या बाजूला. आता या बाजूला कशाला चाललोय?
तिथला पिंजरा उचलून बघूया,
ओके, तर आपण नेहमी जे व्हिडिओ बनवतो त्याच्यामध्ये तुम्हाला इथे आजूबाजूला जागा दिसते.
एक भेटले तर.
इवन ही खोप पण त्या दिवशी तुम्ही बघितली याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये. आणि आज खोपीच्या ऑलमोस्ट वरनं जायचं थोडं बाकी आहे.
आणि थोड्या वेळाने जाणार वरनं पाणी.
भरती लागली की अजून भरती लागली नाही आहे.
हो, इथला पोल पुडलेला आहे तो पूर्ण पाण्याखाली आहे. जिथे होडी बांधतो ना आम्ही तो पाण्याखाली आहे.
हा हा पूर्ण पूरच आलाय. बापरे. तर आज आपला प्रवास एकदम फटाफट होतोय ना,
हा पटकन आलो, नाही तर रोज गोल गोल फिरून येतो.
गोल गोल फिरून, कारण ते आपल्याला त्याच चॅनलमधनं जावं लागतं. आज कुठूनही कुठे जाऊ शकतो आपण, पण आज तेवढीच भीती आहे की पाणी पण जास्त आहे.
भरपूरच आहे. रोज या झाडाखालून जातो, आज झाडाच्या वरून चाललोय.
हा, या झाडाखालून जातो. हो रे, झाडाच्या खालून जातो ना आपण.
हा रोज.
तू अगोदर कधी केलेला पुराच्या पाण्यात?
नाही मी व्हिडिओ नाही केलाय, टाकली.
टाकल्यात पगोले मिळतात.
हा मिळतात. त्या दिवशी केलेलो सृष्टी आणि मी.
आपलं लक बघूया आज काय, आज लक बघूया आपलं काय.
आज आपल्याला बघूया.
तर आता आपण मेन नदीत आलो ना, जिचं पात्र खूप मोठं आहे.
हा मोठं आहे,
इथे पाणी किती असेल आता?
बरंच आहे,
दोन पुरुष असेल.
लागत नाही
काठी नाही लागत आहे, एवढी मोठी काठी भरपूर आहे.
अजून. नाही नाही नाही.
इथे पहिला पिंजरा टाकूया,
हो मास टाकूया आतमध्ये, वास आला पाहिजे व्यवस्थित, नाही तर माशाचा काय उपयोग.
चामडावाला टाक.
हे टाकूया, झोळी टाकूया त्याची आतडी ठीक आहे ना, टाकून
नको आतडी नको टाकू, खाऊन जाणार आतडी, घेऊन जाणार.
ह्याला पण वास येतोय. चला बांधा.
असं घेतलं आणि टाकायचं
च्या आतमध्ये घातलं.
खेचून ना असं थोडंसं तो खाली टेकला नाही पाहिजे, करून एक गाठ मारायची, एका गाठीवर पण राहतो.
हा वर अर्धांतरी राहिलं पाहिजे. चला आता खाली सोडायचं.
खाली सोडायचं, लाकूड आहे म्हणून ते जरा पुढे टाकलं.
हा टाकला आपला पहिला पिंजरा.
पहिला पिंजरा आपला टाकला. तिथे पण ह्याच्या खालून जातो आलं यासाठी पाणी भरपूर आलं.
हा इथे आल्यावर मला ते पुन्हा बेलपाडकरकडे आल्यासारखंच फील होतंय.
तिथे जिताड्याची जागा आहे ती आपली. एकदा रात्रीच्या थांबलेलो ना ती काय तिथे हाच एरिया आहे तो.
ती ही जागा आहे का?
पुढे जायला भेटणार नाही, तर इथेच टाकूया. आपण पुढे जाणार होतो,
ओके. कुठे कुठे टाकलंय ते तुला बरोबर कळतं.
लक्षात येईल आपल्या, त्याचं काय टेन्शन नाही.
इथे लागते काठी.
इथे लागणार
आता दुसरा टाकला, आता तिसऱ्याकडे.
दोन टाकले, तिसरं टाकूया तिथे समोर बाहेरच्या बाजूने.
सगळे जे टाकले ते झाडाच्या बाजूलाच टाकले,
हा, बांधायला पण भेटतात आणि झाडाच्या आसपास असतात.
लक्षात पण येतं.
हा, लक्षात पण. जरा बांधूया.
चला आता आपले चारी पिंजरे टाकून झालेले आहेत.
ओके. आणि तो तिकडे टाकलाय तो पाचवा
तो पाचवा जो जुन्यातला आहे तो.
जुन्यातला येतो.
आता वेट अँड वॉच,
घरीच जाऊन येऊया ना.
घरी जाऊया. चला चला, दोन तासाच्या विश्रांतीनंतर आपण चाललो आहेत आता पिंजरे उचलायला. मगाशी घारींचा खेळ बघितलाच असेल तुम्ही, कशा घारी लंपट असतात. आम्ही जरा ते मांस होतं ते जरासं त्यांना टाकलं आणि ते आता आपल्या बोटीच्याच मागे आहेत.
हा, सगळे मागे आहेत आपले.
हां येस.
त्यांना वाटलं परत टाकणार.
चला
परत
पहिले कुठले उचलायचे?
आतमधले उचलूया ना,
अच्छा, आतून येऊया आणि मग इकडचे उचलून.
मग नंतर इकडचे उचलून असे असं फिरून येऊया. मग असे जसे गेलो ना, पण जो पहिला टाकला तो शेवटी उचलूया.
ओके, अच्छा चला. घरटी भरपूर दिसत रे झाडांवर.
हो, त्या झाडाच्या मागे आला आपला पहिला पिंजरा.
पहिल्या पिंजऱ्याकडे आलो.
हम्म, तो काय
हा येस,
मीच उचलतो.
पहिल्या पिंजऱ्यात किती आहेत बघूया.
डबा डबा धुतला पाहिजे वाटतं जरा.
कुठला?
डब्यातून पाणी काढून टाक ना, काय असेल. बांधाय.
किती असतील? तीन चार.
चार पाच असतील. आणि जागा चांगली आहे. आहेत, आहेत, दोन तीन चार, शपथ खतरनाक.
हैला भारी रे.
बाबा बाबा किती आहेत बघ, तीन चारच्या डबल
एक दोन चार, चार इकडे, पाच सहा सात आठ, आठ आहेत जवळजवळ.
आठ.
आठ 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 आठ.
मस्त आहे, दिसलं ना,
बाबा बाबा बाबा, हे बघ खतरनाक जागा आहे रे.
चांगले आहेत.
काय करतोय? दुसरीकडे टाकणार आहेस नंतर की?
हा ते नंतर जात हे मग काढून घेऊया, आधी हे ठेवूया असेच.
हां इथेच ठेव.
किती ओतू डायरेक्ट डब्यातच.
हा चालेल, होत.
ओके
कसे होतणार? खाली गाठ आहे ना त्याच्या?
हा खाली दाखवतो.
भारी.
गाठ सोडायची.
त्यांनी जबरदस्त पिंजरे बनवले आता, एक नंबर.
पिंजरे एक नंबरच आहेत ते,
सहाशे सातशे हजारच्या दरम्यान विकला विकायला हरकत नाही.
तरी जाईल आरामात.
वा क्या बात है,
बरोबर.
जबरदस्त. आता तू दुसरीकडे टाकणार आणि उद्या सकाळसाठी.
सकाळी उचलायचे, राहणार नाही आपले तो, बरोबर.
ओके, फोल्ड करून
फोल्ड करून ठेवूया,
ओके चला.
तो डबा त्याच्यात टाकून ठेवूया. सोडून घेतो, नंतर उचलतो.
ह्याच्यात एक बरं असतं, आतमधले आतमध्येच राहतात, जाणार नाही कुठे.
हा जात नाही.
किती असतील ती मगाशी तर आता आठ मिळाल्यावर माझी आशा वाढली याची.
हा आशा वाढली आहे हो, चार पाच तरी भेटेल, दोन तर दिसतंय. चांगले आहेत मस्त. दोन दोन चार दोन सहा आहेत.
ही उलटी कशी झाली? नाही वर नाही.
ते वरती असे राहिलेले ते दिसले,
दोन दोन चार दोन सहा, किती आहेत?
सहा आहेत, सहा.
एक दोन तीन चार पाच सहा. क्या बात आहे.
मस्त आहे, काढून घेऊया सगळे.
काढून घेतो.
आठ ने सहा
आठ आणि सहा चौदा.
चौदा.
चला चला,
डबा टाकला पाहिजे नाही खाणारच नाही.
कुठला डबा?
हा हा सफेद.
अच्छा, तो त्याच्यात टाकणार.
हम्म
आता एकामेकाला फोडणार ते.
हा
चला. हे पण हे सगळ्या चारीच्या चारी पिंजरे टाकणार आहेस?
तिसरा आपला झाळीत जाणार झाळीत,
चार आहे, चार आहेत, मोठे आहेत.
पण मोठे
चांगली साईज आहे रे. चार आहेत पण मोठे आहेत.
मोठे
के के हुसेन तेरा. आतमध्ये गेले की एकदा बाहेर नाही येणार ना तू उघडल्याशिवाय.
ना. हे आता उघड मग
मोठी साईज आहे रे, चांगले मोठे आहेत, जबराट मोठं आहे.
ती पडली ती मोठी आहे, ही पण मोठी आहे,
वा,
ही साधारण मीडियम आहे.
ओके. पाऊस पण धरलाय मित्रांनो मजबूत.
वाऱ्याच्या आधी नदीच्या पलीकडे जायला भेटलं पाहिजे होतं.
भेटेल भेटेल.
नाही म्हटलं अजून अजून एक बाकी आहे ना आपला,
अजून एक, हा अजून एक काढायचा आहे.
नाही तर गेलो असतो, नाही तर काय थांबायचं.
चला, हा नाहीतर काय इथे थांबू आडोशाला. पाऊस येतोय ना,
हा आवाज बघ ना.
आवाज येतोय सार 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 सार.
आपण इथे थांबूया आधी आणि हे वादळ येऊन जाऊन देत, नंतर जाऊया.
हा मग जाऊया. हम्म
खाली थेंब पडतात
हम्म. मग मस्त सूर्य दिसत होता,
आणि आता बघ काळोख केला.
पूर्ण काळोख केला. पावसाने थोडी उसंत घेतली आहे, पटकन बाहेर पडूया. दुसरी सर यायच्या आत.
एक पिंजरा आपला उचलायचा आहे.
फक्त एक पिंजरा उचलायचा आहे, कारण काळोख पण पडत चाललाय ना,
हा
नाहीतर काय थांबायला हरकत नव्हती. चला, होडीत बघा पाणी किती भरलंय बघा पावसाचं. बॅटरी पण नाही आणली ना आपण?
ना
कुठे आहे रे ते?
पुढे पुढे तिथे ते काय हे दिसतंय,
किती असतील अंदाज?
दोन चार तरी भेटून देत म्हणजे झालं भरील भर.
मी सांगतो पाच एक असतील.
जड येते.
जड दिसतोय, जड पण आहे थोडं. एकच आहे.
अरे हो, चल एक तर एक.
एक तर एक जाऊ दे, भेटल्यात.
पण या पिंजऱ्यांचा एक उपयोग आहे की तू आता टाकणार आहेस आणि उद्या सकाळी उचलणार, त्यामुळे पगोलीसारखं काढत टाकत काढत टाकत राहायची गरज नाही.
सकाळी उचलणार.
आणि दुसरी गोष्ट काय माहिती आहे का की आज आपण ह्याच्यामध्ये कोंबड्याचा आईस लावला ना, त्याच्याऐवजी हा जर मोरीचं असतं, मोरी माशाचं, शार्क माशाचं, तर आम्हाला अजून मिळाले असते, गॅरंटेड मिळाले असते.
हा त्याला तेवढं येत नाही तर आपल्याला अजून
पण आम्ही ह्याच्यात समाधानी आहोत. चलो, so big thumbs up Srushti's ब्लॉगसाठी की त्यांनी आपल्याला या पिंजऱ्यात मा खेकडे कसे पकडायचे ते शिकवलं.
thank you.
हा जो पिंजरा आहे हा कुठेच विक्रीसाठी नाही आहे, सो कमेंटमध्ये प्लीज सांगू नका की द्या आम्हाला.
हा द्या आम्हाला,
बघू जर त्या ज्या मित्राने हे पिंजरे बनवले आहेत त्याने जर ठरवलं की असे पिंजरे बनवून विकायचे तर आम्ही नक्कीच त्याची घोषणा करू चॅनलवर.
तुम्हाला.
ओके, जुन्यातला आहे ना
हा पहिला आपला ते ड्रमवाला
ड्रमवर.
ड्रम बघूया काय वाजतोय. असं आणि तीन Kurli
कासवाला कासव केवढा आहे बापरे, भारी रे.
जाणार बाहेर,
बरं तू बरोबर जागा शोधतो रे.
एवढीच पडणार. तीन Kurli मस्त,
वा.
एक बढिया आहे.
तर मित्रांनो कसा वाटला आजचा हा व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हे जे नवीन पिंजरे आहेत याने जे आम्ही खेकडे पकडले आणि खेकडे पकडण्याची गंमत जम्मत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. हे जे पिंजरे आहेत ते जबरदस्त पिंजरे आहेत आणि त्याची जी जाळी आहे ती एवढी सुपिरियर वापरलेली आहे, त्यामुळे Khekda फाडून जाणं तर शक्यच नाही आहे. आणि हे जवळजवळ तुम्हाला दीड दोन वर्ष तर आरामातच टिकतील, पण हे कुठेही विक्रीसाठी उपलब्ध नाही आहेत. मित्रांनो हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.